नमस्कार, आपल्याला आज ladki bahin हा फॉर्म कसा भरायचा आहे संपूर्ण माहिती यामध्ये आपल्याला भरायची आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना संपूर्ण फॉर्म सविस्तर आपण भरूया. सर्वप्रथम तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डवर जसे टाकले आहे तसे तुम्हाला तिथे टाकायचे आहे. नंतर पतीचे किंवा वडिलांचे नाव टाकायचे आहे. लग्न झालेले असेल तर पतीचे नाव आणि नसेल तर वडिलांचे नाव तुम्हाला इथे द्यायचे आहे. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव तुम्हाला इथे द्यायचे आहे. जन्मदिनांक टाकायचा आहे, जन्म महिना वर्ष. अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता तुम्हाला इथे टाकायचा आहे व आधार कार्डनुसार पत्ता तुम्हाला द्यायचा आहे. जिल्हा जिल्हा गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत कशामध्ये मोडतं तुम्हाला तिथे टाकायचं आहे. त्यानंतर पिनकोड तुम्हाला सविस्तर तिथे भरायचा आहे व चालू मोबाईल क्रमांक तुम्हाला इथे द्यायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक माहिती तुम्हाला तिथे टाकायची आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ की घेणार आहात का? घेत असेल तर हो करायचं, नसेल तर नाही करायचं. विभागनिहाय योजना, वैवाहिक स्थिती, लग्न झालेलं आहे किंवा नाही तुम्हाला ते तिथे मेन्शन करायचं आहे. तिथे तुम्हाला महिलेचा जन्म परप्रांतीय झाला आहे का तिथे ते तुम्हाला हो किंवा नाही करायचं आहे. अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, बँकेचे तुम्हाला पूर्ण नाव तिथे टाकायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव तुम्हाला तिथे टाकायचे आहे. बँक खाते क्रमांक तुम्हाला सविस्तर तिथे टाकायचा आहे. त्यानंतर I F C code असतो, तो कोड तुम्हाला सविस्तरपणे तिथे भरायचा असतो. व पुढे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करण्यात यावा. तुम्हाला आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला असायला पाहिजे व आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, होय किंवा नाही तिथे जोडायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणपत्र नसेल तर जन्म प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला टी सी तिथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला आदिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेत सोडल्याचा दाखला टी सी तुम्हाला तिथे अपलोड करायचा आहे. उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. नसेल तर पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड तुम्हाला तिथे अपलोड करावे लागेल. अर्जदारांचे हमीपत्र तिथे तुम्हाला सविस्तर अपडेट अपलोड करावं लागेल व तुम्हाला बँक पासबुकचं झेरॉक्सचा फोटो तुम्हाला अपलोड करावा लागेल.